नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्येय उद्योग समूह आणि दैनिक या दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर डॉक्टर गवळी अजय संजय यांना त्यांनी केलेल्या वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल नाशिक भूषण पुरस्कार जाहीर ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येय संपादक श्री लहानो सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात नाशिक येथील डॉक्टर गौळी अजय संजय यांना ध्येय राज्यस्तरीय या नाशिक भूषण पुरस्कार जाहीर झाला ते कला रिजनल मॅनेजर बहुराष्ट्रीय कंपनी मुंबई पशुसंवर्धन विभाग येथे कार्यरत असून त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य हो, तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेताना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे डॉक्टर गवळी अजय संजय यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे